आपण वीज वापरण्याच्या बाबतीत ह्याविषयी काळजी बघणार आहोत. विद्युत कळ व सॉकेट लहान मुलांचा हात पोचणार नाही एवढ्या उंचीवर ठेवावे.
स्टार्ट.
आपण लाईट बंद करताना काळजीपूर्वक करावे. आपला हात जरी ओला असला तर आपला हात ओला असला तर आपल्याला शॉकही बसू शकतो.
स्टार्ट.
विद्युत उपकरण उपकरणे वापरताना रबरी चप्पल वापरावे व किंवा लाकडी स्टूलवर उभे राहावे.
स्टार्ट.
घरातील मीटरला अर्थिंग करावे.
स्टार्ट.
उपकरणाची सफाई करताना बटन बंद करावे व सॉकेटमधून प्लग बाहेर काढावे.
विद्युत धक्का बसणारी व्यक्ती जर ता अशीच तारेच्या संपर्कात राहिली तर मुख्य बटन बंद करा. जर मुख्य बटन दूर अंतरावर असेल किंवा त्याची जागा तुम्हास माहीत नसेल तर शक्य झाल्यास सॉकेटमधून प्लग बाहेर काढा. हेही तुम्हाला शक्य नसेल तर लाकडाच्या साहाय्याने त्या माणसाला तारेपासून दूर ढकला.